तुम्ही जर आपला अँड्रॉइड ॲप डाउनलोड केलं असेल तर ते नक्की करा. MPSC Tricks by Ajay Kumar असं गुगल प्ले स्टोअरवरनं ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा त्या ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, तिथूनही तुम्ही ते डाउनलोड करा. या ठिकाणी वेगवेगळे कोर्सेस खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे चालू घडामोडीचे महत्त्वाचे कोर्सेससुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर हे ॲप्लिकेशन नक्की डाउनलोड करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील समाजसुधारक हा टॉपिक आपण बघणार आहोत, जो आपण आधुनिक भारताचा इतिहास विशेषतः महाराष्ट्राचा संदर्भ ही सिरीज सुरू केली होती त्यामधला. तर या महाराष्ट्रातल्या समाजसुधारकांमध्ये भरपूर असे प्रश्न आहेत, ज्या प्रत्येक समाजसुधारकावरचे प्रश्न आपण डिटेलमध्ये बघूया. सुरुवात करताना आपण महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्यापासून सुरुवात करूया. तर एक सिंपल आणि बेसिक प्रश्न आहे, त्या बेसिक प्रश्नापासून सुरुवात होईल. आपला आजचा पहिला प्रश्न आहे तो म्हणजे महर्षी कर्वे यांनी खालीलपैकी कोणत्या विद्यापीठाची स्थापना केली? आता महर्षी कर्वे यांनी स्थापन केलेलं विद्यापीठ म्हणजे श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ. जर तुम्हाला असा प्रश्न विचारला, कोणत्या महिला विद्यापीठापासून प्रेरणा घेऊन महर्षी कर्वे यांनी 1916 मध्ये भारतात महिलांसाठी 1916 मध्ये भारतात महिलांसाठी स्वतंत्र विद्यापीठाची स्थापना केली, तर त्याचं उत्तर आहे जपान महिला विद्यापीठाकडून प्रेरणा घेऊन. म्हणजे जपानचे जे महिला विद्यापीठ होते यांच्याकडून प्रेरणा घेऊनच त्यांनी भारतामध्ये स्वतंत्र विद्यापीठाची महिलांसाठी सुरू केली आणि त्याचं नाव होते श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ. तर सुरुवातीला या विद्यापीठाला म्हणजे हे जे विद्यापीठ आहे या विद्यापीठाला सर विठ्ठलदास ठाकरसी, काय नाव आहे, सर विठ्ठलदास ठाकरसी, तर यांनी किती रुपयाची देणगी दिली होती? 15 लाख रुपयांची देणगी दिली होती, 15 लाख रुपये. आणि यांनी हे देणगी दिल्यामुळे या महिला विद्यापीठाला त्यांच्या आईचं नाव म्हणजे काय, श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी हे लावण्यात आलं. नाथीबाई त्यांच्या आईचं नाव या विद्यापीठाला देण्यात आलं का, तर ह्या सर विठ्ठलदास ठाकरसी यांनी 15 लाख रुपयांची देणगी दिल्यामुळं. पुढचा प्रश्न आहे, महर्षी कर्वे यांना कोणत्या वर्षी भारतरत्न या सर्वोच्च सन्मानानं सन्मान करण्यात आला? तर भारतरत्न हा पुरस्कार त्यांना देण्यात आला त्यांच्या वयाच्या 100व्या वर्षी, म्हणजे 1958 मध्ये. 1958 मध्ये वयाच्या 100व्या वर्षी सर्वोच्च नागरिक सन्मान भारताचा देण्यात आला आणि एकमेव भारतरत्न विजेते ठरले होते ते त्यावेळी 100व्या वर्षी 100 वर्ष पूर्ण केलेले.
पुढचा प्रश्न आहे, विधवांच्या शिक्षणासाठी महर्षी कर्वे यांनी पुण्याजवळच्या हिंगणे या ठिकाणी स्थापन केलेल्या संस्थेचं मूळ नाव काय होतं? तुम्हाला काय विचारले? मूळ नाव विचारलेलं आहे. आता विधवा विवाह मंडळ असू द्या, अनाथ बालिकाश्रम, महिला विद्यालय किंवा डेक्कन एज्युकेशन सोसायटी, तर ह्याचं मूळ नाव होतं अनाथ बालिकाश्रम. म्हणजे 1896 मध्ये कधी स्थापन केलं होतं? 1896 मध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवा आणि परित्यक्त्या स्त्रियांना आधार देण्यासाठी आणि शिक्षण देण्यासाठी पुण्याजवळचं हिंगणे या ठिकाणी अनाथ बालिकाश्रमाची एक लहान संस्था होती, याची स्थापना केली. या संस्थेचा पुढे विस्तार झाला, म्हणजे हिंगणे स्त्री शिक्षण संस्था आपण जे म्हणतो तर त्याचं मूळ हे अनाथ बालिकाश्रम होतं. हिंगणे स्त्री शिक्षण संस्था जी म्हणतो, किंवा नंतर त्याला महर्षी कर्वे यांचं नाव दिले, महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था जी म्हणतो, तर त्याचं मूळ काय होतं? तर ते काय होतं? तर हे मूळ होतं अनाथ बालिकाश्रम. हे तुम्हाला इथं लक्षात येणं गरजेचं आहे. मग कधी स्थापना आहे अनाथ बालिकाश्रमची? 1896 मध्ये. कधी? 1896. पुढचा प्रश्न आहे, महर्षी कर्वे यांनी निष्काम कर्म मठाची स्थापना कोणत्या उद्देशानं केली? आता निष्काम कर्म मठ ह्याची जी स्थापना आहे, आता याच्या स्थापनेमध्ये बऱ्याच ठिकाणी घटक आहे. 1908 आहे का 1910 आहे का 1912 आहे, पण बऱ्याच संदर्भानुसार जर तुम्ही याच्यातला आकडेवारी बघितली तर निष्काम कर्म मठ याची स्थापना ही तुम्हाला 1910 हेच पाहायला मिळतं. बऱ्याच ठिकाणी संदर्भ वेगवेगळे देण्यात आलेले आहेत. आता निष्काम कर्म मठ ही संस्था कशासाठी स्थापन केली होती? तर या संस्थेसाठी निस्वार्थपणे काम करणारे कार्यकर्ते तयार करण्यासाठी, म्हणजे कार्यकर्ते तयार करण्यासाठीच या संस्थेची स्थापना होती. म्हणजे त्यांचा जो सामाजिक कार्याचा व्याप वाढला होता, तर त्या व्याप वाढलेल्या व्यापासाठी त्यांना निस्वार्थ भावनेनं सेवा आणि सेवानिवृत्तीनं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची गरज आहे हे ओळखून 1910 मध्ये त्यांनी निष्काम कर्म मठाची स्थापना केली होती. आणि या ठिकाणी देशसेवेची आणि समाजसेवेची शपथ घेऊन कामाला सुरुवात केली जात असे. म्हणजे अनाथ बालिकाश्रम हे 1896चं, निष्काम कर्म मठ म्हणलं तर ते 1910चं, हे इथं लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे, महर्षी कर्वे यांनी लिहिलेल्या आत्मचरित्राचं नाव काय? त्यांच्या आत्मचरित्राचं नाव काय आहे? तर त्यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे आत्मवृत्त. काय नाव आहे? आत्मवृत्त. आता या ठिकाणी तुम्हाला माझी जीवनगाथा असं आत्मचरित्र दिसतंय, तर हे माझे जीवनगाथा हे कोणाचं आत्मचरित्र आहे? प्रबोधनकार ठाकरे यांचं आत्मचरित्र आहे. प्रबोधनकार ठाकरे यांचं आत्मचरित्र म्हणजे माझी जीवनगाथा. त्यानंतर माझे सत्याचे प्रयोग हे कोणाचं आत्मग्रंथ आहे? तर हे महात्मा गांधी यांचं आत्मचरित्र आहे आणि याचं मराठीतील महात्मा गांधी मराठीतील भाषांतर आहे. ओके, त्यांच्या आत्मचरित्राचं मराठीतलं भाषांतर म्हणजे माझे सत्याचे प्रयोग.
स्मृतिचित्रे हे कोणाचं आत्मचरित्र आहे, हे कोणी लिहिलेलं आहे? तर हे लक्ष्मीबाई टिळक यांनी लिहिलेलं आहे. लक्ष्मीबाई टिळक. एकदा MPSC मध्ये यावर प्रश्न होता, तर तुम्हाला लक्ष्मीबाई टिळक यांचं स्मृतिचित्रे हे जरी लक्षात आलं असतं तर तुम्हाला तो प्रश्न सोडवता आला असता. म्हणजे प्रत्येक प्रश्नाचं एक्सप्लेनेशन तुम्हाला इथं माहीत असणं गरजेचं आहे. तर इथं चार महत्त्वाचे घटक सांगितले. एक म्हणजे आत्मवृत्त नावाचं आत्मचरित्र महर्षी कर्वे यांचं, हे लक्षात ठेवा. त्यांच्या जीवनातले अनुभव आणि कार्याची माहिती त्यांनी त्यातून दिली. माझी जीवनगाथा प्रबोधनकार ठाकरे, माझे सत्याचे प्रयोग महात्मा गांधीजींचं आत्मचरित्र पण मराठीमध्ये भाषांतर केलेलं, स्मृतिचित्रे लक्ष्मीबाई टिळक यांचा संबंध येतो, त्यांनी लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, आपल्या पहिल्या पत्नीच्या निधनानंतर महर्षी कर्वे यांनी स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यात कोणता क्रांतिकारी पाऊल घेतलं? त्यांनी अविवाहित राहण्याचा निर्णय घेतला, बालवधूसोबत विवाह केला. तर त्यांनी काय केलं होतं त्या काळचं बघा, एका विधवेशी पुनर्विवाह केलेला होता. तर ती विधवा कोण? तर 1893 मध्ये पहिल्या पत्नीच्या निधनानंतर त्यांनी गोदूबाई या नावाची जी विधवा होती, गोदूबाई या नावाची विधवा होती, तिच्याशी त्यांनी विवाह केलेला होता, ज्या लग्नानंतर आनंदीबाई कर्वे या नावानं ओळखले जातात. आनंदीबाई कर्वे म्हणून त्यांना ओळखलं जातं. आता त्या काळी एका विधवेशी विवाह करणं हे एक महत्त्वाची किंवा एक धाडसी कृत्य किंवा क्रांतिकारी पाऊल असं आपण म्हणू शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. तर हे गोदूबाई ह्या पंडित रमाबाई यांची जी संस्था होती त्यामध्ये काम करणारी व्यक्ती होत्या, विधवा होत्या या, आणि यांच्याशी त्यांनी पुनर्विवाह केलेला. पुढचा प्रश्न आहे, मानवी समतेचा पुरस्कार करण्यासाठी आणि अस्पृश्यता निवारण्यासाठी महर्षी कर्वे यांनी 1944 साली कोणत्या संस्थेची स्थापना केली? आता 1944 साली त्यांनी जो स्थापना केली तो समता संघ होता. काय होता? समता संघ. म्हणजे जातीपातीच्या भिंती तोडणं आणि समाजामध्ये एक समानता प्रस्थापित करणं या उद्देशानं त्यांनी 1944 मध्ये कोणती संस्था स्थापन केली? समता संघ ही स्थापन केली. म्हणजे आपण आतापर्यंत काय बघितलं बघा, 1896 अनाथ बालिकाश्रम, हे इयर महत्वाचं, हे तुम्ही इथं लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर 1910 निष्काम कर्म मठ, निष्काम कर्म मठ हे तुम्ही इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि आता आपण बघतोय समता संघ 1944, हे तुम्ही इथं लक्षात ठेवा की याच्यामधून काय आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन देणं. तर या संस्थेचा रोल जर बघितला तर आंतरजातीय विवाह हा घटक लक्षात ठेवा, त्याला प्रोत्साहन देणं आणि दुसरं म्हणजे अस्पृश्यता निवारणं, हे दोन महत्त्वाचे कार्य या संस्थेमार्फत केले जात होते. ओके, निवारण. ओके.
पुढचा प्रश्न आहे, समाजकार्यात पूर्णपणे वाहून घेण्यापूर्वी महर्षी कर्वे यांनी पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात कोणत्या विषयाचे ते प्राध्यापक होते? आता फर्ग्युसन महाविद्यालयात ते शिकवत होते, पण ते कोणता विषय होता? तर त्यांचा विषय होता गणित. गणित हा विषय होता. आता पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये त्यांनी 1891 पासून ते 1914 हा जो कार्यकाळ आहे, या कार्यकाळामध्ये फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये गणिताचं प्राध्यापक म्हणून राहिलेले होते. त्याच्यानंतर त्यांनी आपल्या त्या नोकरीचा त्याग का केला? तर महिला शिक्षणाचा जो कार्य आहे याला पूर्ण वेळ देण्यासाठी त्यांनी त्यानंतर नोकरीचा त्याग केला आणि 1958ला त्यांना भारतरत्न मिळाला आहे. हा पण घटक लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, महर्षी कर्वे यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? तर त्यांचा जन्म झाला आहे मुरुड रत्नागिरी या ठिकाणी. जन्म कधी झाला आहे? 18 एप्रिल 1858 मध्ये त्यांचा जन्म आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातली शेरवली या गावात झालं, जे मुरुड जवळ येतं. शेरवली या गावात झालं जे मुरुड जवळ येतं, म्हणून ते मुरुड रत्नागिरीचं ऑप्शन आहे. शेरवली गाव आहे, मूळ दापोली तालुका येतो. दापोली तालुका कोणता? दापोली येतो, रत्नागिरी जिल्ह्यातला दापोली तालुका. हे तुम्ही इथं लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, भारतरत्न पुरस्कार व्यतिरिक्त भारत सरकारने 1955 मध्ये त्यांना आणखी कोणता महत्त्वपूर्ण नागरी पुरस्कार प्रदान केला होता? तर त्यांना दिला होता पद्मविभूषण. ओके, भारतरत्न कधी दिला होता? 1958ला. पद्मविभूषण कधी दिला? 1955ला. हे दोन घटक लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, महर्षी कर्वे यांना महर्षी म्हणजे महान ऋषी अशी ही पदवी कोणी दिली? आता यांना ही पदवी कोणत्याही विशिष्ट संस्थेनं किंवा विशिष्ट व्यक्तींनी दिलेली नव्हती, तर त्यांना आदरपूर्वक महर्षी म्हटले भारतीय जनतेने, हे तुमचं उत्तर असणार आहे. कारण त्यांना ऋषितुल्य जीवन पद्धती पाहून भारतीय जनतेनंच त्यांना महर्षी म्हणायला सुरुवात केलेली होती, हे लक्षात असू द्या. जसं महात्मा फुले होते, महात्मा फुले यांना ही महात्मा ही पदवी कोणी दिली? तर मुंबईच्या जनतेनं दिली. तसं महर्षी कर्वे यांना महर्षी ही पदवी भारतीय जनतेनं दिली. पुढचा प्रश्न आहे, हिंगणे येथे अनाथ बालिकाश्रमाच्या विस्ताराचा भाग म्हणून मुलींना माध्यमिक शिक्षण देण्यासाठी कर्वे यांनी स्थापन केलेल्या शाळेचं नाव काय? आता अनाथ बालिकाश्रमाची स्थापना झाली 1896, हा घटक तुम्हाला इथं लक्षात आला पाहिजे. अनाथ बालिकाश्रमाची स्थापना कधी झाली? 1896. त्यानंतर मुलींना जे माध्यमिक शिक्षण देणं गरजेचं आहे याची जाणीव झाल्यामुळं त्यांनी महिला विद्यालय स्थापन केलेलं तुम्हाला पाहायला मिळतं. मग प्रश्न असा उरतो, महिला विद्यालयाची स्थापना कधी झाली? तुमचं उत्तर असणार आहे 1907. ओके, म्हणजे हे अनाथ बालिकाश्रम 1896, महिला विद्यालय 1907, निष्काम कर्म मठ बघितलं 1910चं, ओके, आणि समता संघ बघितलं 1944चं. म्हणजे आपण आतापर्यंत बघितलेले घटक. त्यानंतर 1955ला त्यांना पद्मविभूषण पुरस्कार दिला.
1958ला त्यांच्या वयाच्या 100व्या वर्षी त्यांना भारतरत्न दिलं. त्यानंतर फर्ग्युसन कॉलेजमध्ये 1891 ते 1914चा पिरियड येतो. या कार्यकाळामध्ये ते गणित विषयाचे प्राध्यापक होते. म्हणजे ह्या ज्या सणावळ्या यांच्याबद्दल आता आल्या होत्या महर्षी कर्वे यांच्याबद्दल, तर ते आपण डिटेलमध्ये बघितलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, महात्मा फुले यांच्याबद्दलचा आहे. महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा पुणे येथे कोणत्या वाड्यामध्ये सुरू केली? तो वाडा लक्षात ठेवा, तर तो उत्तर आहे त्याचं भिडेवाडा. कोणत्या वाड्यामध्ये सुरू केली? भिडेवाड्यामध्ये. कधी सुरू केली? 1 जानेवारी 1848 रोजी. कधी सुरू केली? 1 जानेवारी 1848 रोजी पुणे या ठिकाणी. कोणत्या पेठेमध्ये होती ही? बुधवार पेठेमधील. कोणता वाडा? भिडेवाडा. पण त्यांना नाव काय? तात्यासाहेब भिडे यांचा वाडा. तात्यासाहेब भिडे यांचा वाडा. यांच्या वाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली. या शाळेत शिकवण्यासाठी त्यांना कोणी शिक्षिका मिळाली नाही, तेव्हा त्यांनी त्यांच्या पत्नी म्हणजे सावित्रीबाई फुले यांना शिक्षित केले आणि त्या या शाळेतल्या पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका त्यांना बनवलेलं होतं आणि त्यावेळेचे ते एक क्रांतिकारी पाऊल म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे महात्मा फुले यांनी लिहिलेला कोणता ग्रंथ अमेरिकेतील वर्णभेदाविरुद्ध लढणाऱ्या आणि गुलामगिरीतून मुक्त झालेल्या जनतेला समर्पित केलाय? आता गुलामगिरीच म्हणजे गुलामगिरी हा ग्रंथ येतो. कोणत्या देशाच्या वर्णभेदाविरुद्ध लढणाऱ्या गुलामांसाठी त्यांनी ते समर्पित केला, तर ते अमेरिकेतला, हा घटक लक्षात असू द्या. मग प्रश्न असा उरतो, गुलामगिरी हा ग्रंथ केव्हा प्रकाशित झाला होता? तो झाला होता 1873 मध्ये. कधी झाला होता? 1873 मध्ये, हे लक्षात ठेवा. म्हणजे भारतातील जे शूद्र आणि अतिशूद्र अवस्था आहे किंवा अमेरिकेतल्या कृष्णवर्णीय गुलामांची अवस्था आहे यांच्यामध्ये त्यांना काही साम्य दिसलं म्हणून त्यांनी तो ग्रंथ त्यांना समर्पित केलेला होता. पुढचा प्रश्न आहे, विधवा स्त्रियांच्या केशवापनाच्या प्रथेला विरोध करण्यासाठी महात्मा फुले यांनी कोणता अभिनव उपक्रम राबवला? तर त्यांनी नाभिक समाजाचा संप घडवून आणलेला होता. म्हणजे केशवापन अमानुष प्रथा समाजामध्ये रूढ होती, त्या प्रथेला विरोध करण्यासाठी नाभिक म्हणजे न्हावी बांधवांची सभा घेतली, त्यांचं प्रबोधन केलं आणि त्यांच्याकडून असं म्हणून घेतलं की विधवांचं केशवापन करणार नाही, असा निर्धार त्यांनी त्यांच्याकडून करून घेतला आणि त्यांचा संप घडवलेला होता. पुढचा प्रश्न आहे, महात्मा फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना का केली? पहिला मुद्दा. तर सुरुवातीला बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केव्हा केली? तुमचं उत्तर असणार आहे 1863. आता आपण बघितलं गुलामगिरी हा ग्रंथ कधीचा होता? 1873. हे छोट्या छोट्या सणावळ्या असतात, या सणावळ्याला तुम्ही कन्फ्यूज होऊ द्यायचं नाही. तर बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना महात्मा फुले यांनी का केली? तर याचं करेक्ट आन्सर येतं अनाथ बालकांच्या संगोपनासाठी नाही, बालविवाहांना विरोध नाही. तर याचं करेक्ट आन्सर येतं पर्याय क्रमांक 3, म्हणजे ज्या विधवा स्त्रिया आणि त्यांच्या नवजात बालकांना वाचवण्यासाठी. आता त्या काळामध्ये कसं घडायचं, ज्या विधवा स्त्रिया आहेत ना त्या लैंगिक शोषणाचा बळी पडत असत आणि त्यातून त्या गरोदर राहत असत आणि ज्या समाजाच्या भीतीनं त्या एकतर आत्महत्या करायच्या किंवा आपल्या जो नवजात बाळ आहे त्याला मारून टाकत असत. तर ही सामाजिक समस्या ओळखून महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांनी 1863 मध्ये त्यांच्या स्वतःच्या घरात कुठं सुरू केली होती, त्यांच्या स्वतःच्या घरामध्ये बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केलं होतं की तेथे अशा विधवा स्त्रिया सुरक्षितपणे बाळंतपण करू शकत होत्या, इच्छेनुसार आपल्या बाळाला तिथे सोडून त्या जाऊ बी शकत होत्या, त्यांना जर जायचं असेल तर तिथे सोडून जायचं असं. आणि त्यांनी अशाच एका काशीबाई नावाच्या विधवेच्या मुलाला, म्हणजे त्यांचा जो मुलगा होता यशवंत, याला दत्तक घेतलं होतं आणि तोच पुढं मोठा झाला दत्तक पुत्र म्हणून, यशवंत फुले. तर हे तुम्ही इथं लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी कोणी आणि केव्हा दिली? हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर त्यांना महात्मा ही पदवी मुंबईच्या जनतेनं दिली. कधी दिली? 1888 मध्ये दिली. कधी दिली? 1888. आता तीन सणावळ्या आपण जस्ट पाहिल्या होत्या. एक होता 1863, तुम्हाला आत्ताच बघितलं बालहत्या प्रतिबंधक गृह, 1873 त्यांचा गुलामगिरी ग्रंथ, आणि आता महत्वाची येते 1888 मुंबईच्या जनतेनं त्यांनी महात्मा पदवी दिली. आणि महर्षी कर्वे जे होते, महर्षी कर्वे यांना महर्षी ही पदवी भारतीय जनतेनं दिली. त्यांना अशा कोणत्या नेत्यानं किंवा कोणत्या अशा लोकांनी, संस्थेनं दिलेली नाही, भारतीय नेत्यांनीच त्यांना असं, म्हणजे भारतीय काय म्हणतो तो भारतीय नेत्यांनी म्हणण्यापेक्षा भारतीय माणसांनी, म्हणजे जे लोक आहेत भारतीय लोकांनीच त्यांना, भारतीय जनतेनीच त्यांना महर्षी पदवी दिली होती. पुढचा प्रश्न बघा, 1882 मध्ये इंग्रज सरकारने नेमलेल्या हंटर शिक्षण आयोगासमोर साक्ष देताना महात्मा फुले यांनी प्रामुख्यानं कोणती मागणी केलेली होती? आता हंटर कमिशन जेव्हा नेमलं आणि त्याच्या पुढे साक्ष देताना, हंटर कमिशन पुढे साक्ष देताना 1882 पुढे त्यांनी मागणी काय केली ती, फक्त इंग्रजीतून शिक्षण द्यावे. फक्त हा शब्दप्रयोग MPSC मध्ये बऱ्याच वेळा विचारला जातो, हे चूक आहे. किंवा धार्मिक शिक्षण सक्तीचं करावं, हे सुद्धा चूक आहे. केवळ उच्च जातीचा असं दिलं जातं, असं अजिबात नाहीये. याचं करेक्ट आन्सर होतं एक म्हणजे प्राथमिक शिक्षण सर्वांसाठी मोफत आणि सक्तीचं करावं हे त्यांनी म्हटले होतं. म्हणजे समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत ज्ञान जोपर्यंत पोहोचवत नाही तोपर्यंत देशाची प्रगती अशक्य आहे. म्हणून जे ग्रामीण आणि बहुजन समाजातल्या मुला-मुली आहेत तर त्यांना प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं करावं ही मागणी त्यांनी हंटर कमिशन पुढे केलेली पाहायला मिळते.
पुढचा प्रश्न आहे, अस्पृश्यतेच्या अमानुष प्रथेवर हल्ला करण्यासाठी महात्मा फुले यांनी 1868 साली कोणतं क्रांतिकारी पाऊल उचललं? आता त्यांनी ह्याच्यामध्ये बघा 1868 मध्ये त्यांनी स्नेह सहभोजनाचं आयोजन केलं किंवा त्यांनी मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह केला, राणी व्हिक्टोरियाला पत्र लिहिलं, तर ते नाहीये. त्यांनी स्वतःच्या घरातील पाण्याचा हौद हा अस्पृश्यांसाठी काय केला होता, खुला केलेला होता, हे लक्षात ठेवा. कारण त्या काळामध्ये ज्या अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या समाजाला सार्वजनिक पानवट्यावर पाणी भरण्याला बंदी होती आणि हे पाहून त्यांनी हे वर्ष महत्त्वाचं आहे 1868. इथं सणावळ्या खूप इम्पॉर्टंट ठरतात, हे लक्षात असू द्या. त्यांनी पुण्यातील 1868 मध्ये पुण्यातील आपल्या राहत्या घरातील पाण्याचा हौद अस्पृश्य माणसासाठी खुला केला होता. माणूस म्हणून सर्वांना समान हक्क आहेत, ओके, हे त्यांनी कृतीतून दाखवलं होतं. पुढचा प्रश्न आहे, महात्मा फुले यांनी कोणत्या ग्रंथामध्ये सरकारी अधिकारी, सावकार, भटशाही यांच्याकडून शेतकऱ्यांची होणारी पिळवणूक आणि छळ यांचं सविस्तर वर्णन केले? आता कोणत्या ग्रंथामध्ये बघा, शेतकरी, सरकारी अधिकारी, सावकार आणि भटशाही यांच्याकडून कोणाची पिळवणूक, शेतकऱ्यांची, म्हणजे शेतकऱ्याचा असूड हा त्यांचा ग्रंथ होता की जो त्यांनी 1881 मध्ये लिहिलेला होता. गुलामगिरी कधीचा होता, 1873 मध्ये. आतापर्यंत जेवढं बघितलं ते सार्वजनिक सत्यधर्म 1891 मध्ये प्रकाशित झालेलं होतं. तर हे तुम्हाला इथं लक्षात ठेवा. 1863 मध्ये म्हटलं तर बालहत्या प्रतिबंधक ग्रह, 1873 मध्ये काय केलं असं विचारलं तरी उत्तर तुम्हाला देता यायला हवं. किंवा 1868 मध्ये आपण आता बघितलं राहत्या घरातील पाण्याचा हौद त्यांनी खुला केला होता. त्यानंतर 1888 मध्ये त्यांना महात्मा ही पदवी दिलेली होती. 1863 आपण या ठिकाणी बघितलं. 1873 मध्ये गुलामगिरी ग्रंथ होता. तर अशा ज्या सणावळ्या असतात ना, याला तुम्ही थोडंसं फोकस करा. परीक्षेला कसं होतं, या सणावळ्या खूप निर्णायक ठरतात. आपल्याला वाटतं लक्षात राहतं पण कन्फ्युजन होतं, हेच नक्की का हेच नक्की, तर ह्याला थोडंसं फोकस करा.